आहे फाय हंड्रेड रुपीज, साडेसातशे प्राईज आहे.
साडेसातशे वाले पॅन्ट फक्त साडेपाचशे रुपये फक्त शर्ट. हा बघा, मी पण आता घेतला, ए वन ब्रँड आहे. जीन्स पण त्यासोबत बघा. जीन्सची काय प्राइस? जीन्स पॅन्ट बघणार,
बोला ते काय दाखवू?
जीन्स दाखवा आम्हाला.
हे बघा, नवीन पॅटर्न आला, नवीन स्टॉक आज आलाय.
त्याच्यात दहा बारा कलर तुम्हाला भेटेल आपल्याकडे. बघा, सिक्स पॉकेट, फोर पॉकेट पण असतात. हे बघा, कलर पण छान छान कलर.
किती आहे प्राइस?
हा डेढ़ सौ रुपया है.
फक्त दीडशे रुपये T shirt, quality T shirt बघा. नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका वेदांत पाटील आपल्या Me aagri porya यूट्यूब चॅनलचे सगळ्यांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती लास्ट टाईमची म्हणजे लास्ट वीकची कृष्णाष्टमीच्या दिवशी गेलो पेन शॉपिंगमध्ये शॉपिंगला, ती व्हिडिओ नक्कीच बघितली असणार. आज पण आम्ही तशीच व्हिडिओ करायला जात आहोत. आता आलेलो पेनमध्ये आणि पेन शॉपिंग आता तुम्हाला माहिती आहे, गणेश फेस्टिवल आपला गणपती बाप्पा लवकरच सात तारखेला येणार आहेत आणि त्यासाठी कशी काही माणसं त्यांना काय काय आवडत असते गणपती बोलवती कपडे खरेदी अशी काही खरेदी करतच असतात. तर आता आपण जात आहोत पेन शॉपिंगमध्ये. बघू शकता मागे मित्रांनो, आपण आलो आहोत शरद पवार भवन, नगरपालिका आपली पेनची तिथे. तुम्हाला इथून दाखवतो बघा, एक्झॅक्टली लोकेशन दाखवतो, इथे आलो ते कुठे जायचं.
टाकू का व्हिडिओ?
मित्रांनो, आपण आलो पेन शॉपिंगमध्ये, पण आपण खालच्या दुकानात आहोत.
शॉपिंग.
मागच्या आपण व्हिडिओ बघितले असेल. आपण मी तुम्हाला ते नवीन दाखवतो बघा, पेन शॉपिंग यांचा दुसरा पण दुकान आहे, ते वरच्या बाजूला आहे. आपण वरच्या बाजूला जाणार आहोत. मित्रांनो, आपण आहोत पेन शॉपिंगच्या बाहेरला. तर तुम्हाला दाखवतो बघा, नवीन यांचं दुकान आहे ना, तिथे जायचा रस्ता दाखवतो तुम्हाला. नवीन पण यांचं दुकान आहे वरच्या बाजूला. मला तर त्रास नको व्हायला बघा, पेन शॉपिंग या बोर्ड पासून इथे सीडी आहे चढायला.
न्यू वन कलेक्शन किंवा नादिर कलेक्शन काही बोलू शकता. आपण पेन शॉपिंगच्या वरच्या दुकानात नादिर न्यू वन कलेक्शनमध्ये आता आपल्याला सर्वांना माहिती आहे गणपती बाप्पा सात तारखेला येणार आहेत आणि काही जण कशा तर कपड्यांची खरेदीला येणार आहेत. तर तुम्हाला पेनमधील सर्वात स्वस्त जिथे कपडे भेटतात ना ते दुकान तुम्हाला दाखवतो का. आतमध्ये नादिरला पण थांबला दुकानाच्या मालकाला, तो पण तुम्हाला स्पेशल ऑफर काय संपूर्ण समजून सांगेल. आता आपण जातो आतमध्ये. हे बघा, टोटली सर्व न-, नवीन सर्व शर्ट वगैरे लावलेले आहेत.
पॅन्ट फॉर्मल
आता आपल्याला संपूर्ण नादिर आपल्याला संपूर्ण प्राइस सांगणार आहे.
काढ पाहिजे.
हा काढ, प्राइस काय याची
प्राईस याची मार्केटला सहाशे रुपये, आपल्याकडे चारशे रुपयाला भेटेल. चारशे, ओनली चारशे रुपये.
बघा, फक्त फक्त चारशे रुपये प्राइस.
टू इन कपडे आहे, फॅब्रिक आणि क्वालिटी पण हेवी आहे. ते कलर पण तुम्हाला सात आठ कलर भेटेल तुम्हाला. कधी पण विजिट करा आपल्या शॉपमध्ये.
सहाशेची पॅन्ट तुम्हाला चारशे रुपयाला फक्त भेटते.
चारशे रुपयाला. शर्ट
शर्ट पण दाखव आपल्याला. हा शर्ट दाखव.
हे बघा, हे बघा शर्ट.
शर्टची काय प्राइस आहे?
शर्टचे पाचशे आहे, चारशे रुपयाला आम्ही देतो. होलसेल रेट आहे आपल्याकडे. कधी पण तुम्ही विजिट करा. सबस्क्राईब करून आले ना चॅनल, तुम्हाला अजून पन्नास रुपये डिस्काउंट भेटेल.
स-, बघा आपले जे युजर आहेत ज्यांनी सबस्क्राईब करून इथे आपले व्हिडिओ बघून जे येतात ना त्यांना बघा शंभर रुपये स्पेशल ऑफर आहे एक शर्ट मागे.
हे शर्ट फॉर्मल शर्ट असतात, हे साडेतीनशे पर्यंत आपण देऊ.
हां
होलसेल प्राइस, सगळं होलसेल प्राइस असतात आपल्या.
जीन्स पॅन्ट बघूया.
हे जॉगर्स, जीन्स जॉगर्स आहे, हे फाय हंड्रेड रुपीज, साडेसातशे प्राइस आहे,
हा. साडेसातशे वाले पॅन्ट फक्त पाचशे रुपये बघा.
पाचशे रुपये.
क्वालिटी एकदम भारी.
गणपती
गणपती स्पेशल ऑफर लागलेला आहे आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी जास्त ऑफर आहे.
फोर फिफ्टी फक्त, चारशे पन्नास रुपये होलसेल प्राइस. फुल स्ट्रेचेबल क्वालिटी असतात.
स्ट्रेचेबल पॅन्ट फक्त साडेचारशे रुपये.
काढू
हां संपूर्ण टी शर्ट आणि भरलेलं दुकान बघा. दररोज नवीन माल येते इथे.
हे बघा, चारशे रुपये फक्त, चारशे.
न्यू वन ब्रँड चारशे रुपये.
हे पण साडेपाचशे प्राइस आहे. कपडा टू इन कपडे येईल, एक नंबर क्वालिटी, रिप येईल आणि चेन पण येईल बघा. आणि चारशे रुपये, मार्केट सातशे प्राइस आहे याचं. होलसेल प्राइस तुम्हाला होलसेलनी पण इथं माल भेटतो आपल्याकडे. जास्त कोणाला पाहिजे दुकानवाल्यांना, त्यांच्यासाठी पण आपण देतो पाहिजे असेल तर.
टी शर्ट प्रिंटिंग करता तुम्ही?
प्रिंट सगळे कशी पण क्वालिटी असेल, सगळे कपडे आपल्याकडे प्रिंटिंग करून भेटेल.
गणपती ऑफर सगळे म्हणजे तुम्हाला भेटतील.
ब दहीहंडी, गणपती आणि दहीहंडीचे टी शर्ट इथूनच छापले. अं, गणपती, नवरात्री, कुठल्याही उत्सव असेल, टी शर्ट छापायचे असतील, पेन न्यू वन मध्ये यायचं.
हाफ न्यू पॅटर्न आले ते.
खाली पेन शॉपिंग आणि वरती नाझीर न्यू वन. हा, सर्व shirt, T shirt, formal pant, jeans pant सर्व येतील तुम्हाला. तर आपण आलो आलो सगळे आपण दाखवणार आहोत.
बोला सर, काय दाखवू?
जीन्स दाखवा आम्हाला.
बघा, नवीन पॅटर्न आला आहे, नवीन स्टॉक आजच आला आहे, नवीन नवीन भेटेल. त्यामध्ये प्लेन पाहिजे, पाटील.
क्वालिटी बघा मित्रांनो एकदम.
बॅकला पण हे बघ, बॅकला तुम्हाला डिझाईन येईल. सहाशे रुपये, आठ साडेआठशे प्राईस, सहाशे रुपये. व्हिडिओ सबस्क्राईब करून आले तर
पाटलेल्यामध्ये पाहिजे तर असं पण भेटेल, स्ट्रेचेबल वगैरे येईल फुल.
एकदम कमी प्राइस बघा मित्रांनो. पेन मध्ये एकदम कमी प्राइसचं दुकान म्हणजे पेन मधील न्यू वन.
पण भेटेल. बॅगी पॅन्ट पाहिजे तर बॅगी पॅन्ट पण भेटेल आपल्याकडे.
बॅगी साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये,
हे बघा, बॅगी पॅन्ट पाच कलर भेटेल.
फक्त साडेचारशे रुपये.
चारशे पन्नास. कुठले पण बॅगी घे, फोर पॉकेट, सिक्स पॉकेट, चारशे पन्नास. त्याच्यात सहा बारा कलर तुम्हाला भेटेल आपल्याकडे. बघा, सिक्स पॉकेट, फोर पॉकेट पण असतात.
हा एक
हे बघा, कलर पण छान छान कलर असतात आपल्याकडे.
बघा, टोटल जीन्स पॅन्ट फक्त फक्त साडेचारशे रुपये.
मार्केटमध्ये तुम्ही प्राइस काढा, सातशे रुपये प्राइस, आपल्याकडे चार साडेचारशेला देऊ आपण.
आणि पेनवाल्यांसाठी गणपती उत्सवासाठी खास ऑफर बघा आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी पण खास ऑफर. प्रत्येक कपड्यामागे शंभर रुपये कमी. या आणि खरेदी करा. कॅल्विनचे आपल्याला ब्रँड दाखव संपूर्ण.
आता दीड हजार
कॅल्विनचे अंडरवेअर आहे, काढून दाखवतो.
साडेचारशे नाही.
अंडरवेअर बघा कॅल्विनचे, एकदम स्ट्रेचेबल.
फुल फुल स्ट्रेचेबल असतात, कपडे पण हेवी असतात. अडीचशेला दोन.
अडीचशेला दोन मित्रांनो.
जास्त पाहिजे अजून कमी होईल. हे बघा, शंभर रुपये, फुल स्ट्रेचेबल, फ्री साईज असतात त्याच्यात. शंभर. खूप छान छान क्वालिटी आहे बघ. हे नवीन पॅटर्न, ते शंभर रुपयाला एक असतात, दोनशेला दोन. हेवी आहे, फुल स्ट्रेचेबल असतात. हे बघा, नवीन पॅटर्न आहे सगळं.
मित्रांनो, खालचे शर्ट बघूया ना, तर आम्हाला शर्ट दाखव खालचा.
शर्ट एक्सेल साईजचे शर्ट आहे, कपडे फ्री साईज आहे आणि ब्रँड असतात आपले.
साईज बघा मित्रांनो, फ्री. हा,
ब्रँड अँबॅसेडर पाहिजे असेल तर
बघा,
न्यू कॉटन इंडिया.
मला बनव.
सर्व माल इथे इंडियात आहे, चायना वगैरे कुठलाच नाही.
कपडे फॅब्रिक पण आम्ही चांगले वापरतो, स्वतः मॅन्युफॅक्चर आहे आपले.
अरे ठीक आहे, कलर वेगळा घेतो. पॅन्टामध्ये तरी दाखव नाही तर वेगळं टी शर्ट. हा,
ऑल इंडिया ब्रँड न्यू वन मध्ये.
तुम्ही शॉपवर व्हिजिट करू शकता की ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. तुम्ही ऑनलाईन करायचे असेल तर ऑनलाईन आहे.
ऑनलाईन आपल्या इथे आहे.
हा.
आपण थोडी वरची शूटिंग घेऊया, नंतर खाली जाणार आहोत. मित्रांनो, नवीन टी शर्ट आले ते पण बघूया. काय प्राइस आहे?
हो, कपड्याची क्वालिटी बघा, फॅब्रिक पॉपकॉर्न कपडे येईल फक्त फक्त साडेतीनशे रुपयात.
तर साडेतीनशे रुपये फक्त.
हो,
बाहेरला तर साडेचारशे आणि पाचशे रुपये रेट आहे.
छान छान कलर पण असतात. तुम्हाला बारा कलर याच्यात, बारा कलर भेटेल, बारा.
मित्रांनो, बारा कलरमध्ये आहेत बघा टी शर्ट.
आणि साईज पण एम टू डबल एक्सेल पर्यंत साईज भेटेल तुम्हाला.
बाहेरला मित्रांनो साडेचारशे, पाचशे, सहाशे असं टी शर्टची प्राइस आहे, साडेतीनशे रुपये फक्त.
पेन शॉपिंग कुठं?
आपला पेन शॉपिंग संपूर्ण ॲड्रेस सांगा ना, आपल्या सबस्क्रायबरना ॲड्रेस सांग संपूर्ण. एकदम बघा स्ट्रेचेबल. किती प्राइस आहे?
फक्त पाचशे, सातशे प्राईज मध्ये
सातशे प्राइसची फक्त पाचशे रुपये पॅन्ट. ते भरपूर भरपूर आहे बघा.
कलर पण आहे.
बत्तीस साईजची, थ्री साईज, कुठली साईज आहे तुम्हाला प्रत्येक साईज भेटेल.
चाळीस पर्यंत साईज भेटेल.
खाली पेन शॉपिंग आणि वरती नाझीर न्यू वन. कुठे यायचं येऊ शकतो. आणि त्यांनी स्वतःने सांगितलेलं आपली व्हिडिओ बघून सबस्क्रायबर प्लस आणि व्हिडिओ बघून येणार ना सगळ्यांना शंभर ते दीडशे रुपये एका टी शर्ट आणि पॅन्ट मागे कमी आहे. चारशेचा टी शर्ट अडीचशे रुपये. चला घेऊन टाका. साडेपाचशे रुपये फक्त शर्ट. हा बघा, मी पण आता घेतला, ए वन ब्रँड आहे. जीन्स पण त्यासोबत बघा. जीन्सची काय प्राइस? फक्त पाचशे रुपये. माझ्यासाठी पूर्ण फ्री आहे. मी व्हिडिओ बनवते ना, माझ्यासाठी फ्री आहे. मी माझा घेऊन टाकला. तुम्ही पण या, आपली व्हिडिओ बघून या. इथे शंभर ते दीडशे रुपये एका शर्ट मागे, एका पॅन्ट मागे फ्री आहे. घेऊन टाका बघा. फक्त पाचशे साडेपाचशे रुपये शर्ट. मला ओपन करून पण दाखवतो बघा.
पेन शॉपिंग सीडी चढून यायला लागतं.
हा पेन शॉपिंगला आलात ना, खालून सीडी चढायची, वरती येतं. दुकानाला नाव असेल नाझीर न्यू ब्रँड. बघा, आणि खरंच नाझीरचा न्यू ब्रँडच आहे. स्ट्रेचेबल शर्ट आहे. एक एक प्रकारचे बघा, कुठले पाहिजे घेऊन टाका.
कशी?
मित्रांनो बघा, आपल्या वरच्या शॉपची पूर्ण व्हिडिओ झालेली आहे. आता आपण खालच्या शॉपमध्ये, हा न्यू वन पेन नाझीरचा न्यू वन शॉप आहे. आपण खालच्या शॉपमध्ये जाऊया पेन शॉपिंगमध्ये. मित्रांनो, आता आपण परत खालच्या शॉपमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, आपल्या वरच्या शॉपचं, नाझीरच्या शॉपचं कव्हरअप झालेलं आहे संपूर्ण व्हिडिओ. आता आपण वायरिसचा खालचा पेन शॉपिंग आहे ना, तिथे आपण संपूर्ण बघूया. टोटली टी शर्ट कुठले पाहिजे ना ते आपल्या मागच्या पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. काय प्राइस आहे?
हा साडेचारशेला आहे, एक नंबर ब्रँडेड आहे बघा.
हा ट्रॅक पॅन्ट पण साडेचारशे रुपये का?
ते स्पोर्ट्स आहे. हम्म.
ब्रँड आहे.
बघा.
खालचा पण न्यू वन ब्रँड, India's brand.
हा दोनशे साठ वाली आहे.
ही दोनशे साठ रुपये.
हम्म.
आपली व्हिडिओ बघून येतील त्यांना कमी काय
हम्म, कमी होईल ना.
काय प्राईस कमी का होईल?
हा दोनशे पर्यंत पडला.
बघा, साठ रुपये कमी. तर व्हिडिओ बघून आला तर साठ रुपये कमी तुम्हाला ट्रॅक मागे. बघा,
हा साडेतीनशे पर्यंत भेटेल.
हा साडेतीनशे रुपये. बघा, अंडरवेअर, इनर, सपोर्टर आहे, टोटली काय पाहिजे ना संपूर्ण आहे बघा शॉपमध्ये.
सगळा भेटेल. सपोर्टर, जिम बनियान. काय पाहिजे सगळे भेटेल.
बघा, इकडे शॉर्ट्स वगैरे संपूर्ण आहेत बघा. आपण मागे केली तेव्हा ग- गर्दी भरपूर होती, संपूर्ण दाखवलं बघा. जी काय प्राइस आहे?
दोनशे चाळीस आहे, भारी चांगली आहे, कमी करून होईल, दोनशे पर्यंत भेटेल.
बघा, दोनशे चाळीस, दोनशे, एकदम कमी प्राइस. मित्रांनो, किती आहे प्राइस?
हा दीडशे रुपये आहे.
फक्त दीडशे रुपये T shirt, quality T shirt बघा, फक्त दीडशेला. ते इथे लागलेली टी शर्ट फक्त दीडशे रुपयात.
हम्म.
हा,
इथे खाली लावले ते फक्त दीडशे वाले आहे.
फक्त दीडशे रुपये आणि वरचे दोनशे.
वरती दोनशे वाले, इकडे अडीचशे रुपयाला भेटेल कुठले पण.
बघा,
इकडे पण अडीचशे वाले सगळे.
गरीब श्रीमंत सगळ्यांची शॉपिंग इथे, फक्त पेन शॉपिंग.
हो हो.
मित्रांनो, आपली पेन शॉपिंग मध्ये बघा जेवढं दाखवता येईल ना तेवढं दाखवलं. मागे आपण बघितलेलं अं, कृष्णाचे सर्व टी शर्ट होते. आता बघा गणपती बाप्पाचे, लालबागचा राजा आहे बघा. मागे पण बघा चिंतामणी, सर्व टी शर्ट आता गणपती बाप्पाचे. हे बघा, हे बघा, एकदंत, वक्रतुंड, सर्व टी शर्ट बघा. हे बघा, लालबागचा राजा. तुम्हाला दाखवला, भरपूर व्हिडिओ केलेला आहे. शॉप कसा वाटतं एकदा व्हिजिट नक्कीच करा शॉपमध्ये आणि क्वालिटी बघा, तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही खरेदी करणार. अ, आपली व्हिडिओ कशी वाटते ती आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आम्ही आता थांबवतो.